विरोधकांच्या टिकेला मी कामातून उत्तर देणारा माणूस, आमदार यड्रावकर. आमदार यड्रावकर यांनी जयसिंगपूर शहरातील मतदारांशी साधला संवाद. जयसिंगपूर शहरातील झोपडपट्टीधारकांचा प्रश्न मार्गी लावला आहे. आतापर्यंत दोनशे झोपडपट्टीधारकांना प्रॉपर्टी कार्ड मिळवून दिले आहे. येणाऱ्या वर्षभरात शहरातील उर्वरित झोपडपट्टीधारकांचे प्रश्न देखील मार्गी लागतील. विरोधकांच्या टीकेला मी कामातून उत्तर देणारा माणूस आहे. त्यांना उत्तर पाहायचे असेल तर जयसिंगपूर शहरात सुरू असलेली विकास कामे पाहावीत, असा जोरदार प्रतिटोला आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी लगावला. जयसिंगपूर येथील मतदारांशी संवाद साधताना आमदार यड्रावकर बोलत होते. शहराच्या विकासाबाबत मांडणी करताना त्यांनी महत्त्वपूर्ण विकास कामांची माहिती दिली. शहरातील झोपडपट्टी भागातील नागरिकांनी वर्षानुवर्षे असलेली अडचण आम्ही प्राधान्याने सोडवली आहे. दोनशे झोपडपट्टीधारकांना प्रॉपर्टी कार्ड मिळवून दिल्यानंतर आता उर्वरित झोपडपट्टीधारकांनाही पुढील वर्षभरात त्यांच्या हक्काचे प्रॉपर्टी कार्ड आम्ही मिळवून देणार असल्याचे सांगितले. विरोधकांच्याकडे दाखवण्यासाठी काम नाही म्हणून ते टीका करतात, पण आम्ही बोलण्यापेक्षा कामावर विश्वास ठेवतो. शहरात सुरू असलेली विकास कामेच आमची ओळख आहेत आणि तेच आमचे उत्तर आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. जयसिंगपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे जंगी आगमन, नव्याने साकारलेली नगरपालिका इमारत, भुयारी गटार योजना, वीज, पाणी या मूलभूत सुविधांचा विस्तार, विविध नागरी सोयीसुविधा अशी अनेक विकास कामे पूर्ण झाली आहेत. या विकास कामांच्या बळावरच आम्ही मतदारांच्या दारात जात आहोत, असे ते म्हणाले. जनतेचा विश्वास राजर्षी शाहू विकास आघाडीवर आहे. येणाऱ्या दोन तारखेला मतपेटीमधून हा विश्वास आणखी दृढ होईल, असा ठाम विश्वास आमदार यड्रावकर यांनी व्यक्त केला. याप्रसंगी नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर, दादासाहेब पाटील चिंचवाडकर, मिलिंद भिडे, संभाजी मोरे, बजरंग खामकर, सुनील बंडगर, सचिन देशिंगे, संतोष खरात, प्रवीण देसाई, पिंटू वगरे, प्रकाश पवार, अंकुश खरात, शामराव बंडगर, अमर पाटील, विनायक यादव, सुनील पडळकर, श्रीशैल कोटकप्पे, शुभम पाटोळे, बाळासो यादव, आनंदा चौगुले, हैदर इराणी, गिरमल कोळी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काही लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं आरोप केला की बाबा ह्या जयसिंगपूर शहरामध्ये झोपडपट्टी धारकांचा प्रश्न प्रॉपर्टी कार्डाचा हा सुट सुटलाच नाही. तर म्हणजे गेल्या वेळा बजरंग खामकरांनी ह्या ठिकाणी उल्लेख केला की आम्ही शाहू आघाडीच्या माध्यमातून होतो आणि बजरंग खामकर आणि सगळे सहकारी ही ताराराणी आघाडीच्या मार्फत होते.
त्यावेळा ह्या जाहीर सभेतनं या ठिकाणी सांगितलं गेलेलं होतं की लागली तर माझी ही रत्नाप्पा कुंभार मागासवर्गीय सोसायटीची जमीन देतो, तर हे सगळे झोपडपट्टी नियमितीकरण करून देतो, असा शब्द जर परत आता जर ती अजून येणार असती तर अजूनही मी थांबतो, माझ्याकडे त्याचं रेकॉर्ड आहे. हे एवढं करून सुद्धा काही केलेलं नाही. आजपर्यंत अनेक वर्षे ह्या सगळ्या आमच्या राजीव गांधी नगरमधल्या लोकांना असेल, जयसिंग नगरमधल्या असेल, रामनगरमध्ये असेल किंवा बावन झोपडपट्टी, प्रत्येक वेळा सांगितलं की प्रत्येक निवडणूक आल्या की तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड स्वतःचा करून देतो, पण प्रत्यक्षात कोणीही हे प्रॉपर्टी कार्ड द्यायसाठी म्हणून ज्या पद्धतीनं कागद तयार करायला लागतात ही कागद एकाही कोणीही तयार केलेलं नव्हतं. गेल्या पाच वर्षापूर्वी विधानसभेला तुम्ही मला तालुक्याचं प्रतिनिधित्व करायची संधी दिली, त्यावेळेपासून आपण त्याला टार्गेट त्याला लावून व्यवस्थित त्या पद्धतीनं कागद सगळी एकाला एक कागद जुळवत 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 आपण जवळपास आता आपल्या जयसिंगपूर शहरातलं राजीव गांधी नगर असेल, जयसिंग नगर असेल, अवचित नगर असेल, या सगळ्या परिसरातले जवळपास एकशे पंच्याहत्तर लोकांना आता आपण प्रत्यक्षात प्रॉपर्टी कार्ड हे दिलं. अजूनही ते म्हणतात आम्ही निवडून आल्यावर प्रॉपर्टी कार्ड देतो, त्यांना माहित नाही प्रॉपर्टी कार्ड प्रत्यक्षात वाटायचं काम सुद्धा चालू झालंय, जे जे कागदपत्र पूर्ण करते. आणि आता आपण पुढच्या ह्या ह्याच्यामध्ये दोनशे ऐंशी लोकांना राजीव गांधी नगरमधल्या या आता समावेश करून ते दोनशे ऐंशी लोकांचा प्रस्ताव त्याला इथं आपल्या इकडनं व्यवस्थित त्याला नकाशा करायला लागतो, त्या नकाशामध्ये रस्ते सोडायला लागतात, कारण फायर फायटर यायचा झाला, ॲम्ब्युलन्स यायचं झाला, तर शासनाचे ज्या नियम आहेत ते सगळे रस्ते सोडून मग त्या लेआउटला हे टीपी मंजुरी देत आहे. आणि टीपी मंजुरी दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर एक कमिटी असते, त्या कमिटीमध्ये हे जातं आणि मग ते मंजूर होतं आणि मग त्याप्रमाणे नगरपालिकेमध्ये नगर भूमापन जे आपलं आहे त्या नगर भूमापनमध्ये प्रॉपर्टी कार्डावरती नाव लावून ते नगरपालिकेकडे दिलं जातं आणि मग आपण हे नगरपालिकेकडे वाटतो. त्याप्रमाणे एकशे पंच्याहत्तर लोकांचं वाटपही झालेलं आहे. राहिलेलं दोनशे ऐंशी लोकांचा प्रस्ताव हा जिल्हाधिकारी स्तरावर ही कमिटीकडे तो प्रस्ताव गेलेला आहे. असं टप्प्याटप्प्यानं प्रत्येकाचा प्रॉपर्टी कार्ड जवळपास सतराशे लोक या राजीव गांधी नगरमधल्या प्रत्येकाला या ठिकाणी स्वतःचं प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. आमच्या प्रॉपर्टी कार्डची चिंता आम्ही जयसिंगपुरातले राहणारे रहिवासी आम्ही समर्थ आहोत. बाहेरच्या कुठल्या माणसानं येऊन आम्हाला आमचं प्रॉपर्टी कार्ड आणि उपचाराची हे जयसिंगपूर शहराला गरज आहे अशा पद्धतीची परिस्थिती. दुसरा विषय की आजपर्यंत बाबा हे सगळ्या ह्या तालुक्याचा विकास झाला आणि विकासामध्ये एवढा भ्रष्टाचार झाला. माझं सगळ्या नेते मंडळींना माझा कुणावर आरोप नाही, पण ह्या जयसिंगपूर शहराला असेल, ह्या शिरोळ तालुक्याला असेल, प्रत्येकाला तसं बघायला गेलं तर मला शेवटला संधी दिली आहे. अनेक लोकांना संधी दिलेली होती. आता ज्या लोकांनी मोडून काढतो, तोडून काढतो, जी काही भाषा काल जी वापरली ती काही भाषा ह्या जयसिंगपूर शहराला ही शोभण्यासारखी नाही. कारण जयसिंगपूर शहर हे सगळ्या जाती धर्माला एकत्रित घेऊन एकत्रितपणानं गुन्ह्या गोविंदानं राहणारं हे आमचं शहर आहे. आणि त्या वेगवेगळ्या पद्धतीनं जी भाषा बोलली गेली त्याला सुद्धा पाच वर्ष या शिरोळ तालुक्यातल्या लोकांनी पाच वर्ष आमदारकी दिली होती, दहा वर्ष खासदारकी दिली होती. त्या पंधरा वर्षात त्यांनी जयसिंगपूर शहरामध्ये एक गोवा जयसिंगपूर शहरानं लक्षात ठेवावं असं एक जयसिंगपूर शहरामध्ये केलेलं काम त्यांनी दाखवावं. राजर्षी शाहू आघाडी आम्ही सगळी मागा सगळीच्या सगळे उमेदवार आम्ही पाठीमागे घ्यायला तयार. पंधरा वर्षामध्ये आपल्याला एकही काम ह्या शहरासाठी ज्या गावानं आपल्याला भरभरून मतं दिली त्या लोकांनी तुम्हाला या राज्याचं प्रतिनिधित्व, राज्याच्या सर्वोच्च सभागृहाचं तुम्हाला संधी दिली, देशाच्या सर्वोच्च या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये दोन वेळा तुम्हाला संधी दिली. तुम्ही काय केलं ह्याचं उत्तर द्यायच्या वाटतं, ह्यानं काय पैसे खाल्ला आणि त्यानं काय केला ह्याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही काय गुण उधळला. बाकी जे त्याच्या शेजारी बसले काँग्रेसला सुद्धा दहा वर्ष त्या तालुक्यानं या तालुक्याचं प्रतिनिधित्व करायची संधी दिली. एक काम या सगळ्या मिळून या सगळ्यांनी मिळून बाबा आम्ही ह्या जयसिंगपूर शहरासाठी एवढं केलंय किंवा गेल्या वेळा ह्या सगळ्यांचं ऐकून जयसिंगपूर शहरातल्या लोकांनी सुद्धा आमच्या आया भगिनी सुद्धा या सगळ्या एकंदरीत त्या भाषणाला एवढ्या आमच्या आया बहिणी बोलून सुद्धा त्यावेळा मतदान केलं आणि नगराध्यक्ष आपण निवडला. त्या नगराध्यक्षांनी एखादं काम बाबा मी माझ्या हे प्रयत्नानं मी हे जयसिंगपूर शहरासाठी म्हणून करून आणलं असं एखादं तरी काम आपण सांगितलं पाहिजे. त्यांना इथं काय केला, ते भ्रष्टाचार केला, ते मुख्याधिकारी काय केला, ते उपनगराध्यक्ष काय केला, ह्याच्यापेक्षा तुम्ही करणारं काम, तुम्ही काय गुण उधळलाय पाठीमागच्या काळामध्ये, भविष्यामध्ये तुम्ही आमच्या ह्या आया बहिणींसाठी तुम्ही काय काम करणार आहे ह्याचं काय चर्चाच नाही. हे असा केला आणि यड्रावकर बाद आहे, यड्रावकर मालक, अरे यड्रावकर मालक आहे.
लेडीजला बोलायचं की हे असं असं व्हायला लागले, प्लॉट आमचे गेले. अहो ते सासऱ्यांना विचारा ना, प्लॉट दिले कोण, पावती कोण आहे? त्या पावती सगळ्या माझ्या आता इथे व्हॉट्सअपवर आहे सगळ्या, आणि प्लॉटधारक सुद्धा येत आहे. मी त्यात दोषी असेल तर मी त्यातून मी माघार घ्यायला तयार आहे, पण नसेल तर तुम्ही इथे येऊन माफी मागायला लागणार आहे. आणि मी त्यांना अकरा वाजता सांगितलं होतं की आज तुम्ही या इथे या ठिकाणी यावे आणि तुम्ही याचा खुलासा करावा. अजून तर त्यांनी कोणी आलेले नाही, त्यांचे प्रतिनिधी आले होते. आमची चूक झाली, मला माहित नव्हतं, माहित नव्हतं वगैरे असं काही नाही. तुम्ही काय अडाणी नाही, तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही जे वक्तव्य बोलत असता त्याचा विचारपूर्वक आपण करून वाक्य बोललं पाहिजे. हे जे हे आम्हाला आम्ही आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला सांगण्याची गरज लागू नये. त्यांनी खुलासा देतील नाही देतील, पण त्यांनी जे आरोप केलेले आहेत त्या आरोपाचं खंडन करतो, ते काय मला मान्य नाही आणि आम्ही त्या विषयामध्ये नाही. आमची सगळी ती आता इथं आले असते, आमची सर्वच महिला मंडळी किंवा जे प्लॉटधारक घेतले चेअरमन साहेब, ते सगळेच बोलले असते, कारण त्यांना रीतसर पावती देऊन त्यांना बोलून आहेत नाही प्लॉटधारक सगळे. हा, ते सगळ्यांना पैसे देऊन त्यांनी घेतलेले आहेत, त्यात कोणताही काडी मात्र संबंध नाही. साहेब, असं व्हायला लागलं की अं, आता आपण मी मी आघाडीकडे उभा आहे, मी प्रामाणिकपणे आपण काम करतोय, तुम्ही प्रामाणिकपणे सगळं करतायत, पण एक दिशाभूल पुढचे उमेदवार असे करतात, यड्रावकर साहेब आमचेच आहेत, एक मत आम्हाला द्या, एक यड्रावकर साहेबांना द्या, मी त्यांचाच आहे, अशा पद्धतीने दिशाभूल करण्याचा एक प्रयत्न त्यांचा चालू आहे. त्यांच्या त्यांच्यात ताळमेळ नाही आहे. नगराध्यक्षाचा प्रचार म्हणजे चुकीच्या पद्धतीने म्हणजे एकमेकांची दिशाभूल करण्याचं काम त्यांनी करत आहेत. विकास काम, झोपडपट्टी कायमस्वरूपी करण्याच्या दृष्टिकोनातून काम त्यांनी सांगत असतात की आम्ही सहा महिने झोपडपट्टी कायमस्वरूपी करतो. चेअरमन साहेब, हे आपण ज्यावेळेला म्हणजे अध्यक्ष उपा हा
एकशे चौऱ्याहत्तर लोकांचं दिलेलं त्यांना माहित सुद्धा नाही.
पन्नास वर्ष झालं तेच भयाला.
आता आम्ही ज्याला बॉडीत होतो त्याला अध्यक्ष साहेब आहेत, दोन्ही आघाडी एकत्र होऊन हा या कंडिशनला कायमस्वरूपी करण्यासाठी सर्व नगरसेवक इथं उपस्थित होतो. आम्ही ते केलंय आणि त्याचा सर्व पाठपुरावा चेअरमन साहेबांनी करून परवा इथं आपण प्रॉपर्टी कार्ड धारक वाटलेले आहेत.